शिक्षण विभागामध्ये अनेक अनियमित कामे करून शासनाच्या कोट्यवधीच्या नुकसान करत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केलेला आहे. या प्रकरणाची एस आय टी मार्फत चौकशी करण्या करण्याची मागणी हिंगोली येथील विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या वतीने जिल्हाधिकारी यांना करण्यात आली आहे. हिंगोली शिक्षण विभागातील सर्व तत्कालीन विद्यमान अधिकारी यांची एस आय टी मार्फत चौकशी करून शासनाच्या आर्थिक नुकसानाची वसुली त्यांच्या वैयक्तिक पातळीवर करण्यात यावी, अशी मागणी विराट राष्ट्रीय लोकमंचकडून करण्यात आली आहे. या निवेदनावर संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लाल, राष्ट्रीय संचालक शेख नुमान शेख नईम शेख बासित, रवि जयस्वाल, पठान रऊफ खान, शेख शाहनवाज, शेख अफरोज इत्यादी अधि कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या स्वाक्षऱ्या.
हज़ार पच्चीस को रद्द किए, लेकिन जो पैसा उन्होंने अदा किए वो कोई वापस लिए नहीं. उसके बाद दो हज़ार चौबीस पच्चीस के अंदर मेडिकल बिल, थकीत बिल, माध्यमिक का, प्राथमिक का एक कोटी बारह लाख छब्बीस हज़ार दो सौ सत्तावन रुपये अदा करे और माध्यमिक का जो है चार कोटी छियासी लाख सात हज़ार छः सौ चार रुपये. ऐसी बहुत सारी मुद्दे हैं. हमारी मांग है कि ये जो एस I T education department K matter के अंदर जो एजुकेशन एस I T नेमणूक करे, उसके मार्फत ये भी चौकसी हुई. अगर ये एक साल का पाँच कोटी छियासी लाख रुपये जो है तो इन्होंने अदा करे, ये अगर पिछले दस साल का अगर रिकॉर्ड करेंगे तो कोट्यवधि रुपए इन्होंने अदा करके शासन की जो है तो बहुत बड़ा नुकसान किए. हम हमारी मांग है कि इसकी जो है तो वो एस I T मार्फत चौकसी करके कार्रवाई की जाए और जो दोषी है उनके ऊपर गुन्हा दाखिल करके उनकी चौकसी की जाए. इसी दो हज़ार पच्चीस को रद्द लोकमंच कौन्सिलच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी महोदयामार्फत माननीय मुख्यमंत्री व शिक्षण मंत्री महोदयांना निवेदन देऊन विनंती करण्यात आली की शासना शासनाने अवैधरित्या श्री दिग्रसकर यांच्या विरुद्ध रामतीर्थ पोलीस स्टेशन येथे चारशे सहा, चारशे नऊ, चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे शहात्तर, चारशे एकाहत्तर असे गंभीर गुन्हे दाखल असताना त्यांना दोन वर्षाकरिता पदोन्नती बहाल केले केलेली आहे. त्या पदोन्नतीसाठी त्यांनी जे गैरव्यवहार केलेला आहेत, आल्यानंतर त्यांनी वसुलीचा एक दर निश्चित करून धडाका लावलेला आहे आणि अनेक अ, अनियमित कामे करून शासनाची आणि अ, शासनाची फसवणूक करत मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केले जात अ, केला जात आहे. याचे उदाहरण म्हणजे अ, कळमनुरी येथील हायस्कूल अ, ची अ, शाळेमध्ये अ, शिक्षणा अ, शिक्षकाची अ, पद नसताना त्यांना अ, म, मान्यता देऊन त्याचे सर्व अ, थकीत अ, देयके काढण्यात आली. तक्रारीनंतर ती दे अ, म, तक्रारीनंतर त्याला त्याची मान्यता रद्द करण्यात आली, परंतु जे प पैसे अदा केलेले आहेत त्याची कोणतीही अ, वसुली करण्यात आलेली नाही. त्याचप्रमाणे अ, यांनी अ, थकीत देयक अ, प- प्राथमिक वेतन व म, अ, वेतन पथकाद्वारे अ, शिक्षणाधिकारी व वेतन पथक, मुख्याध्यापक व व इतरांनी संगनमत करून प्राथमिक विभागाने अ, थकीत देयक, फरकाचे देयक व वैद्यकीय प्र प्रतिपूर्ती अ, पोटी एक कोटी बारा लाख सव्वीस हजार दोनशे सत्तावन्न रुपये दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये काढण्यात आले. त्याचप्रमाणे अ, माध्यमिक विभागाच्या अ, विभागामध्ये वैद्यकीय थकीत बिल व वेतन अ, प्रतिपूर्ती म्हणून चार कोटी शहाऐंशी लाख सात हजार सहाशे चार असे एकूण पाच कोटी अठ्ठ्याण्णव लाख तेहतीस हजार आठशे एकसष्ट रुपये काढून शासनाचे अ, कोणतीही प- कागदाची अ, म- पाहणी न करता सर्रास टक्केवारीचा अ, टक्केवारीच्या आधारावर हे काढून अ, म, श- शासनाची फसवणूक केलेली आहे. त्याचप्रमाणे एका अ, शाळेची मान्यता अ, चे अ, मान्यता रद्द करण्याचे प्रस्ताव शासन दरबारी अ, असताना त्यांची अ, म, त्या डॉक्टर इक्बाल उर्दू स्कूल या शाळेची सुद्धा अ, ब- को- लाखो रुपयाचे बिल काढून कोणतीही पूर्तता करण्यात आलेली नाही. या सर्व स- संबंधितामध्ये आम्ही विराट राष्ट्रीय लोकमत कौन्सिलच्या वतीने आज निवेदन देऊन मागणी करण्यात आली की या सर्व प्रकरणाची जी अ, म, शासनाने जे एस आय टी नेमणूक केलेली आहे त्या एस आय टी मार्फत चौकशी क चौकशी करावी आणि अ, यामध्ये दोषी असलेले अ, श्री दिग्रसकर, वेतन पथकाचे अधीक्षक अ, व अ, म- मुख्याध्यापक, संस्थाचालक यांच्याविरुद्ध कठोर कारवाई करावी. नसता सतरा अ, सप्टेंबर रोजी अम, अ, पालकमंत्री महोदयांचे घेराव करून अम, याचा निषेध नोंदविण्यात येईल. याची सर्वस्वी जबाबदारी शासन व प्रशासनाची राहील, याची नोंद घ्यावी अशी मागणी विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलच्या वतीने करण्यात येत आहे.